नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरी मिळे हिटलर मालिकेमध्ये आता नवनवीन ट्विस्ट येताना दिसणार आहे. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेच्या नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहेत. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की या एजे आणि लीलामधील जवळीक हळूहळू वाढत चालली आहे. परंतु दुसरीकडे ही कालिंदी मात्र एक प्रकारे दुर्गा, सरस्वती आणि या लक्ष्मीला घराची नोकराने बनवून ठेवते आणि सगळी कामं बिचारीला करताना या ठिकाणी आपल्याला सांगताना दिसते आणि बिचारे ते करतात शिक्षा आहे म्हणून, पण त्यांना ते सहनही होत नसतं, पण नाईलाज असतो. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला पाहायला मिळेल की हे दोघेही लीला आणि एजे एकत्र झोपलेले असतात. ही खांद्यावर झोपली असते, ती जर उठेल तर दुखेल म्हणून या ठिकाणी ती उठत नाही, तशीच झोपते. आणि एजेला जाग आल्यानंतर तुम्ही काळजी करू नका, मी उठणार नाही आहे, तुम्हाला दुखेल म्हणून. आणि थोड्या वेळाने मग या एजेला जाग येताना दिसते आणि हळूहळूच तो बाजूला येतो आणि तिच्यावर खरंच खूप प्रेम येते, माझ्यासाठी तिने हे सगळं केलं, नीट झोपली पण नाही आणि उठते आणि तिला फोन येत असतो पण तो दुर्लक्ष करतो. आणि उठल्यानंतर या लीलाही जाग येते. लीला तुम्ही कधी उठले? तेव्हा हा बोलतो मी मागाशीच उठलो. आणि मग पुढेही बोलते हो मला उठवायचं ना, तुम्ही ठीक आहात ना, तुमची जखम ओली आहे, तुमचं दुखतं आहे का, बरंच काही बोलताना दिसतं. माझं ठीक आहे, माझी खूप चांगली झोप झाली, पण तुझं काय, तू मला म्हणते तुमची झोप झाली का, माझी तर झोप झाली पण तुझं झोप काय, तू रात्रभर माझी काळजी करत बसली, प्रेम करत राहिलीस आणि तू तुझी झोप मात्र सॅक्रिफाईस केली, खरंच thank you so much असं बोलताना या ठिकाणी आपल्याला तो दिसतोय. त्यानंतर मग या ठिकाणी तो आंघोळ करण्यासाठी निघालेला असतो. अहो जखम ओली, असं कसं का तुम्ही आंघोळ करणार आणि तुम्ही बाहेर कुठं जाऊ नका. तेव्हा ती बोलते ठीक आहे, मी आता डॉक्टरला फोन करून कन्फर्मेशन घेतो, त्यानंतरच आंघोळ करेल, बस ना, चालेल ना. तेव्हा ती हो बोलते. मग डॉक्टरला फोन करतो, डॉक्टर फोनवर बऱ्याच गोष्टी सांगतो आणि यानंतर तो फोन ठेवतो. आणि मग लीला तिकडे ते काय झालं, तुम्ही डॉक्टरशी बोललात ना, डॉक्टर काय म्हटले, मला सविस्तर सगळ्या गोष्टी सांगा असं ती बोलते या ठिकाणी. आणि तो मग लीलाला बोलतो की डॉक्टरचं माझं बोलणं झालं, तो म्हणतोय जखम कसल्याही प्रकारची ओली न करता तुम्ही आंघोळ करू शकता. तेव्हा मी जातो आंघोळीला. काय तुम्ही जाताय आंघोळीला, तुम्ही कसं काय करणार आहे आंघोळ, जखम ओली आहे, एका हाताने आंघोळ करायला तुम्हाला जमणार आहे का, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला आंघोळ घालेल. काय पॉसिबलच नाही, तू मला कसे काय आंघोळ घालणार. तेव्हा त्यात काय झालं, मी माझी आंघोळ करेल, मॅनेज करेल असं एजे बोलताना दिसतो. नाही, तुम्ही एका हाताने कसं काय मॅनेज करायला, जखम ओली आहे त्यामुळे तुम्हाला करताच येणार नाही, मला काय माहिती नाही, मी आंघोळ का तुम्हाला घालणार आहे. तेव्हा नाही, हे पॉसिबल नाही असं बोलते दिसतो. का नाही पॉसिबल, इथे हक्काची बायको आहे ना तुमची, मी मग मी आंघोळ घातली तर काय हरकत आहे. तेव्हा नाही नाही बोलतो, बिलकुल नाही. त्यानंतर ही लीला ऐकतच नाही, हट्टच करते, मीच तुम्हाला आज आंघोळ घालणार. पण तेव्हा तो बोलतो नाही, एक काम करतो, मी आज आंघोळच घालत नाही. तेव्हा एजे हे सोल्युशन नाही आंघोळीचं, आज ठीक आहे आंघोळ करणार नाही, उद्या काय, उद्या तर करावंच लागणार ना, उगाच तुम्ही हट्ट करू नका, मीच तुम्हाला आंघोळ घालणार हे फायनल आहे असं बोलताना या ठिकाणी एजे लीला लीला एजेला आपल्याला बोलताना दिसते. आणि ही लीला ऐकतच नसते, हट्टच करत असते, काही करून मी तुम्हाला आंघोळ घालणार, मी तुमच्या अक्काची बायको हेच या ठिकाणी बोलत असतो. यानंतर एजेला कळत नाही आता मी करू तरी काय, हिला कसं काय दुर्लक्ष करू, नाही डायरेक्ट म्हटलं तर ऐकणार नाही. त्यामुळे तो एक इथे खूप मोठा प्लॅन करतो आणि लीलाला फसवतो सुद्धा आणि तो यशस्वीसुद्धा होतो. बोलतो ठीक आहे तुला आंघोळ घालायची ना, काय हरकत नाही, तू बिंदास आंघोळ घाल, पण एक काम कर, आधी माझे कपडे वगैरे टावल वगैरे ज्या काही गोष्टी आहेत ना ते तू आणतर आणि मग हे ठीक आहे ती आणल्या जाते. आणि एजे लगेच वॉशरूममध्ये जातो आणि त्या ठिकाणी आतून लॉक करून घेतो आणि आंघोळ करायला बसणार असतो. तेवढ्यात ही लीला टावले वगैरे घेऊन येते आणि दरवाजा उघडायला जातो, परंतु इथे दरवाजा बंद असतो. एजे दरवाजा उघडा ना, तुम्हाला आंघोळ घालायची आहे ना, तेव्हा मी दरवाजा उघडणार नाही, माझी मी जे काय असेल ना ते आंघोळ करेल असं बोलताना एजे दिसतोय. तेव्हा ही असं काय करता तुम्ही, आणि मनातल्या मनात बोलते मी यांची मला खूप काळजी आहे म्हणून तर मी त्यांना आंघोळ घालणार होते ना असं बोलताना दिसते आणि जाते चिडून. आणि इथे दुसरीकडे हे तिघीही दुर्गा, सरस्वती आणि लक्ष्मी भांडी घासत असतात. यानंतर इकडे हे भांडी घासत असतात, मरणाची भांडी, ही तर एवढी भांडी घासली इथं आणून वैतागलो, कशाला शिक्षा केली असे इथे सरस्वती लक्ष्मी बोलत असतात. तेवढ्यात ही खाणे तिकडे येते, अहो चाललंय काय, एवढं कासवासारखं काय काम करतायत, या इकडं पटापट, तुम्हाला ही सगळी भांडी घासायची आणि अजून भांडी आणते आणि बोलते घासा पटापट, अरे हो, एवढी भांडी अजून कुठून भांडी आणली तुम्ही असं बोलताना सरस्वती लक्ष्मी बोलते आणि पुढे बोलते अरे ही भांडी घासून झाल्यावर आता तुम्हाला कपडे पण धुवायचे आहेत असं बोलताना दिसते. तेव्हा नाही ना बाबा, याच भांडी घासायला आपल्याला रात्र होणार आहे असं ते बोलताना या ठिकाणी दिसते. काय रात्र असं काय वेड्यासारखं बोलताय, आता तुम्हाला ही भांडी घासायची आहे, नंतर कपडे धुवायचे आहेत, साफसफाई करायची आणि स्वयंपाक कोण करणार, स्वयंपाक जेवण केलं नाही तर तुम्ही खाणार काय असं या ठिकाणी ते बोलताना आपल्याला दिसते. तेव्हा ही या ठिकाणी प्रचंड भडकते आणि नाही नाही हे सगळं आम्ही करणार नाही, आम्ही सगळं करायचं काय असं बोलताना दिसते. आणि परत इथे जोरात आपटताना सुद्धा दिसते. तेव्हा ती बोलते ते परत कशाला आपटली, उचल आधी उचल, आणि तिच्याकडे त्याची भांडी कसं असते ती तिच्याकडे तिला देते. यात आपण जेवतो खातो लोळतो ना, सॉरी पीठ मळतो ना, आणि मग तो असं फेकते का ते काय माहीत नाही, लवकर लवकर हे सगळं आवरा आणि अजून भरपूर कामं पडली आहेत असं बोलताना या ठिकाणी ते दिसते. परंतु दुर्गा इथं मात्र प्रचंड भडकली असते. ही लीला रेवती आमच्या घरात आहेत, लोळत आहेत, सुखाच्या गोष्टी विचार करतायत, सुख आता माझ्या घरातील पण नाही, या दोघे माझ्या पाया पडलं ना तरी त्यांना सुखी राहू देणार नाही असं ती बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसते. परंतु इथे दुसरीकडे मात्र मस्त ही लीला लाल साडी घातलेली असते आणि आरशासमोर असते आणि हा एजे गपचूप तिचा फोटो काढतो आणि त्या फोटोमध्ये तिला बघत असताना खूप हसत असतो आणि खूप त्याला ती आवडत असते. त्यानंतर या लीलाचं लक्ष जातं, ह्याचं चाललं तरी काय, काही मोबाईलमध्ये एवढं एवढं बघतायत, ती बघण्याचा प्रयत्न करते पण एजे तो मोबाईल दाखवत नाही. तिथून जाताना या ठिकाणी तसं आपल्याला दिसतो ते काय विचारते पण तो काय नाही बोलतो. आणि मग एजेना झाले तरी काय, नक्की त्या फोनमध्ये होतं तरी काय एवढं असं त्या ठिकाणी आपल्याला विचार करताना ते आपल्याला दिसत आहे.
आणि या ठिकाणी इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे ही कालिंदी तुम्हाला या दुर्गाला चांगलंच कामाला लावताना दिसते आणि बाकीच्या दोघींनीसुद्धा, आणि म्हणते की आता या चुलीवर तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे. तेव्हा ते भडकतात, का चुलीवर स्वयंपाक करायची गरज आहे का, आतमध्ये किचनमध्ये करू शकत नाही का? तेव्हा हे लग्न होतं ना, 2-3 सिलेंडर आम्ही अजून ठेवले होते परंतु ते संपले, आता सिलेंडरच नाही आहे, त्यामुळे इथं करा तुम्ही आणि चांगला स्वयंपाक करा, लवकर करा, आम्हाला जेवायचं आहे. यानंतर हे दुर्गा समजते हे मुद्दाम केले, तुम्ही हे सगळं मुद्दाम करतायत ना आम्हाला त्रास द्यायला, आम्हाला सगळं कळतं आहे, पण योग्य वेळ आल्यावर आम्ही तुम्हाला दाखवून देऊ, असं सुद्धा या ठिकाणी दुर्गा बोलताना दिसतं. यानंतर ही कालिंदीसुद्धा विचार करताना दिसतं की माझ्या मुलीचं लग्न मोडाय निघाले होते का, बघ कशी आता अद्दल घडवते, असं बोलताना या ठिकाणी विचार करताना आपल्याला दिसत आहे. तेव्हा हे चुलीवर स्वयंपाक वगैरे करण्याचा प्रयत्न करतात, फुंकणीने फुकायचा प्रयत्न करतात, दीर्घ श्वास घेतात, सगळं करतात, पण यांना काय सुरुवातीला नीट जमत नाही. काय अवस्था झाली, हे सगळं आपल्याला करायची गरज आहे का, असं सुद्धा ही सरस्वती लक्ष्मी बोलताना दिसते. हो, नाईलाज हे आपल्याला करावं लागेल असं सुद्धा हे बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. परंतु दुसरीकडे तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की मस्त डायनिंग टेबलवर सगळेजण ब्रेकफास्टला इथं बसलेले असतात आणि ब्रेकफास्टला बसल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की इथे खूप छान घमघमाट सुटला होता, मला खूप भूक लागली असं यश या ठिकाणी बोलताना दिसतोय. परंतु या ठिकाणी त्यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की एवढी कशी काय भूक लागली, बरोबर आहे, तुला कळलं ना की या ठिकाणी रेवतीने सगळा स्वयंपाक केला आहे, पंचपक्वान्न केला आहे, त्याच्यामुळं तू त्याच्यासाठी हे सगळं करतोय, नाही तर भूक लागत नाही. वहिनी एक काम करा ना, तुम्ही ह्यालाच वाढा, याचं पोट भरा, काय असेल ते, आम्ही काय बाबा आमचं बघून घेऊ, असं त्याला खूप चिडवताना या ठिकाणी दिसते. का तू पोट भर, आता तू बायकोच ऐकशील बरंच तिला उचकवताना सुद्धा दिसत आहेत. परंतु या ठिकाणी दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हा एजे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे त्याच्या मोबाईलमध्येच दंग असतो, त्याच्या बाकी कोणत्याच गोष्टीवर इथे लक्षच नसतं. आणि यानंतर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल थोड्या वेळाने या लीलाचं याच गोष्टीवर लक्ष जातं की हे मोबाईलमध्ये बघते तर काय. आणि इथं या ठिकाणी हे बिचारा स्वयंपाक करत असताना लीलाच्या वडिलांना प्रचंड वाईट वाटत असतं, या कालिंदीचा रागच असतो, पण त्याच्यापुढं बोलणार तर कोण. शेवटी हा या दुर्गाला आणि या ठिकाणी बाकीच्यांना बोलतो, हे सगळं कालिंदी काय करते ते मला पटत नाही, मला सगळं दिसते, खरंच मला या सगळ्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं, तिच्या वतीने माझ्या वतीने मी तुमचे हात जोडून माफी मागतो, असं सुद्धा हा बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की अरे वा, तुमचं बरं बरं चाललं आहे, एकाने काम सांगायचं जीव घ्यायचा आमचा आणि दुसऱ्याने माफी मागायचं नाटक करायचं, हे जमतं कसं तुम्हाला, त्यांना सुनावताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तो काही बोलत नाही, तिथून मग तो नाईलाजाने निघून जाताना या ठिकाणी दिसतो. या कालिंदीसमोर काय बोलणार, त्याला बोलायला जागाच ठेवली नसते यांनी. आणि इथं दुसरीकडे ही लीला अजूनही विचार करत असते की नक्की यांच्या मोबाईलमध्ये असं काय आहे की हे सारखं सारखं बघतायत, हिला काहीच कळत नाही, हे पाहण्याचा बघण्याचा प्रयत्न करतो पण हे जे काय बघू तिला देतच नाही, त्यामुळे त्यांना नक्की कळत नाही हे चालले तरी काय.
तिला खूप उत्सुकता लागून राहिली, नक्की एजेच्या मोबाईलमध्ये काय ते का बघतायत आणि सारखं पाहत राहत आहेत ते कळतच नाही तिला आणि ते सारखं बघण्याचा प्रयत्नसुद्धा करते. त्याच्यामुळं आता पाहू येणाऱ्या भागामध्ये या लीलाला समजतं की एजे मोबाईलमध्ये नक्की काय पाहते. खरं तर ही लाल साडी घालून जेव्हा लीला आरशामध्ये मेकअप वगैरे सगळ्या गोष्टी करत असेल तेव्हाच एजेने खूप छान तिचा फोटो या ठिकाणी काढलेला असतो आणि तोच फोटो तो पाहत राहतो. आणि हा एजे ऑफिसमध्ये गेल्यानंतरसुद्धा त्याचं या ठिकाणी लक्ष जात नाही, लागत नाही आणि त्या फोटोकडेच तिथेही तो पाहताना आपल्याला दिसतोय. तो पार एजे पण या लीलाच्या प्रेमात वेडा झालेला दिसतो. त्यामुळे आता पाहू मालिकेत आपल्याला आता येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतं आहे. धन्यवाद.